नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये खूप असं मस्त माशाचे काळे झणझणीत तरीदार कालवण आपण तयार करणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हा मासा कोणता आहे ते पण कमेंट करून सांगा. आणि आयुर्वेदिक मासा आहे असं म्हणजे जिथून मासे आणले ना त्या म्हटल्या की हा आयुर्वेदिक मासा आहे, तर मला पण माहीत नाही जास्त, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा स्वच्छ पाण्यामधून मासा धुवून घेत आहे. आणि हे बघा सगळा पाण्यातून स्वच्छ धुवून घेतला आणि ते पाणी काढून टाकलं. आणि हा बघा स्वच्छ पुन्हा दुसऱ्या पाण्यातून चांगलं धुवून घेतलं. आणि बघा किती मस्त मासा दिसत आहे. तर ह्या माशाचं नाव काय आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि आता मासे स्वच्छ धुवून झाले की आता मसाल्याची तयारी करते मी. आणि त्यासाठी का 4-5 बारीक कांदे घेतले आहे आणि ते मी गॅसवरती भाजून घेणार आहे. आणि खोबरं बघा ह्या पद्धतीने मी गॅसवर भाजलेलं आहे की त्यामुळे आपण लाल मिरची पावडर जरी टाकली तरी भाजी अशी मस्त काळसर दिसते आणि खायला पण खूप अशी मस्त टेस्टी लागते. आता ह्या बघा ह्या पद्धतीने चांगलं खोबरं भाजून घेते मी. आणि भाजल्याच्या नंतर त्याला गार करून आणि मग त्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे. तर हे बघा, आणि असं जळाल्यावानी जळकट वगैरे काहीच लागत नाही, खूप अशी मस्त भाजी लागते. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. तर हे बघा आपलं खोबरं मस्त भाजून झालं. आता त्याला गार होईपर्यंत हा मसाला काढलाय, धनं, डाळ, लसूण आणि कोथिंबीर आहे. आणि सगळं कढईमध्ये तेल घेतलं, सगळं एकत्र टाकलं आहे मी आणि मस्त चांगलं भाजून घेते. आणि थोडीशी डाळ आणि धनं भाजत आले की त्यामध्ये कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या कवळ्या काड्या आहेत त्या टाकल्या आणि ते पण चांगले व्यवस्थित तेलामध्ये भाजून घेत आहे की त्यामुळे कोथिंबीरच्या काड्यामुळे काय होतं, भाजी खूप चवदार लागते. आणि आपले कांदे पण भाजले तर ते सुद्धा तेलामध्ये चांगले परतून त्याच्यातच टाकले आणि चांगले परतून घेत आहे. हे बघा ह्या पद्धतीनं चांगले स्मॅश केले त्याला थोडेसे असे नाही का, मग मिक्सरमधून लवकर बारीक होत्यात असे फोडून घेतलेले, चमच्यानेच थोडेसे हे केलेले त्याच्यावाले. आणि भाजलेला असल्यामुळे कांदा असं गॅसवर खूप छान भाजी लागते. हे बघा, आणि आता यामध्येच आहे ना जे खोबरं आहे ना आपलं त्याचे छोटे छोटे काप करून टाकते मी. आणि भाजलेलं असल्यामुळे काय होतं, हाताने सहज खोबऱ्याचे काप होतात. आणि कांदा टमाटर पण मी चिरून घेतलेला आहे. तर हे बघा आधी थोडंसं चाकून करून बघितलं, पण नंतर हाताने सहज झालं, म्हटलं चाकूची काही पण गरज नाही आहे. आणि मस्तपैकी हे बघा छोटे छोटे तुकडे केले आणि त्यामध्ये टाकले आणि मिक्सरमधून सहज ते बारीक होतात. आणि थोडंसं खोबरं दादूला आणि दोघाला पण मी असं भाजलेलं खायला दिलं, दोघांना पण आवडतं. आणि दादूची तुम्ही रिॲक्शन पण बघा, खोबरं खाताना कसं करता येतं, त्याला पण आवडतं. आणि भाजलेलं खोबरं जरा अजूनच जास्त चवदार लागतं.
तर हे मासे चांगले धुतलेले आहे आणि आता हे मासे चांगले याच्यामध्ये आपण आहे ना हळद टाकणार आहे. हळद थोडीशी आपल्याला जादा टाकायची आहे आणि याला थोडंसं असं बाहेरच आपण नाही का चांगलं असं मिक्स करून घेणार आहे हळदीमध्ये, मिठामध्ये आणि लाल मिरची पावडर थोडीशी टाकणार आहे. तर हे बघा हळद एवढी टाकली मी आणि चांगलं असं असं जर केलं ना खायला मासा खूप छान लागतो. आणि हे बघा मीठ टाकले मी, थोडंसं किंचित जादा टाकायचं आपल्याला आणि चांगलं मिक्स कालवून घेते मी. बघा ह्या पद्धतीनं सगळ्याला हळद सगळ्या माशाला चांगली मिळाली पाहिजे. आणि थोडीशी लाल तिखट टाकलेलं आहे की ज्याच्याने अजून मस्त टेस्ट येते भाजीला. आणि चांगलं पुन्हा कालवून घेत आहे. हे बघा, तर बघा हे बघा आपलं आता मासे सगळे कालून झाले आहे. हळद मीठ मिरची चांगली त्याला मिक्स झाली आहे. आणि आता मस्तपैकी हा मासा आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. आणि तेलामध्ये चांगला थोडंसं कमी गॅसवरती फ्राय केला ना खूप असा छान लागतो खायला. तर चला आता मी तुम्हाला फ्राय करताना दाखवते. आणि हे बघा आता मसाला मिक्सरमधून काढून घेतला आणि मस्त काळा झालेला दिसतोय. बघा कढईमध्ये तेल घेतलंय आणि आता मासे फ्राय करायचे. तर मासे फ्राय आपल्याला तुमचे दाजी करून देणार आहे आणि मी मस्त आम्ही गरम गरम खाणार आहे.
तर आज बघा मासे कोण तळत आहे.
तर फ्राय केलेले मासे तर बघा ते कसे त्यांच्या पद्धतीनं करतात आणि थोडीशी ते पण मदत करत असतात स्वयंपाकात. हे बघा बाकीची तयारी मी केली आहे, फक्त फ्राय करायचं काम ते करते. हे बघा आणि हा मासा खायला खूप छान लागतो. ह्याचं नाव काय आहे नक्की कमेंट करून सांगा तुम्ही, नाहीतर व्हिडिओच्या शेवटी बघा तेच नाव आहे का ते पण सांगा.
पकड का.
दादूनेही नाव सांगितलं आहे माशाचं.
आज तुमची वेळ आली ना, आज तुमच्या हाताचं बनवलेला माशाची भाजी खायची.
Smile please.
आज काय बनवते सांगा बरं.
मासे.
आज तुम्ही आम्हाला करून घालणार आहे ना, आणि तुम्ही पण खाणार आहे.
वास आला वास.
इधर देखो, अरे वाह fish fry कर रहे हैं. क्या बना रहे हैं? fish fry. और दादू देखो कैसा देख रहा है. हाँ किधर खड़ा है मालूम है? ये देखो ऊपर खड़े होकर देख रहा है.
सबसे बड़ा हूँ मैं,
हाँ
इससे भी बड़ा हूँ मैं.
आणि हे बघा खूप अशी मस्त fish fry झाले आपले.
ये मुझसे बड़ा है, वो भी, ये भी, ये भी.
fish fry. Fish fry चालू.
हम्म.
लय वास आले.
हां, या फिश वास येतोय.
माझ वास आलाय.
सांगा हो, कसे काय म्हटले दादू, ते आयुर्वेदिक आहे मासा हा कसा आहे इकडे बघ.
आयुर्वेदिक मासा आहे.
हा
माशाचं नाव काय होतं पप्पा?
मरळ मरळ मा.
हा, मरळ. मरळ मासा आहे. आयुर्वेदिक एकदम.
हां,
वास पण मस्त आहे एकदम. हा, आयुर्वेदिक वास आहे.
झालंय आहो, तेव्हा ते लगेच काढून घ्या.
पप्पा एकदम कुरकुरीत कुरकुरीत वास.
तर बघा आपला मासा मस्तपैकी फ्राय झाला आणि बघा किती छान दिसत आहे आणि असं तोंडाला पाणी सुटलंय आणि खायला सुद्धा तेवढा चवदार आणि अप्रतिम असा लागतो.
मस्त घेऊन खाते मी एवढा. हां.
तर ह्या बघा तुम्ही पण ह्या पद्धतीने करतात का नक्की सांगा. ही आपली साधी सिंपल पद्धत आहे माशी तयार करण्याची आणि खूप असं मस्त फ्राय झालं आहे. आणि आता हे खाणार आहेत सगळेजण आणि हे खाताना पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि तोपर्यंत बाकीचे मासे मी फ्राय करून घेत आहे सगळे आणि हे मासे मुलं आणि तुमचे दाजी खातील आणि आता जाता मी पण खात आहे. तर हे बघा हे बाकीचे मी फ्राय करत आहे आता आणि ते बाकीचे मासे ना तुमचे दाजीन ते खाते, त्यांना पण मी तुम्हाला दाखवते. तर बघा मस्त त्यांची चालले आहे खायची तयारी. आणि आता इकडं मी भाजी बनवत आहे. तर कढईत त्याच तेलामध्ये मी करणार आहे. अजून थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये कांदा टाकला, चांगला परतून घेतला आणि टमाटे टाकलं. टमाट्यामुळं खूप अशी भाजीची टेस्ट येते आणि हॉटेल टाईप भाजी लागते खायला. तर नक्की तुम्ही अशी भाजी करून बघा, हॉटेलच्या भाजीपेक्षा पण खूप छान आणि किती खाऊ किती नको अशी भाजी. आणि 2 सोडून 3 भाकरी तर तुम्ही नक्की खाशाल अशी मस्त भाजी झालेली. आमची ही भाजी इतकी मस्त झाली ना, मुलांना तर खूप आवडली आहे. तर नक्की तुम्ही ही भाजी करून बघा ह्या पद्धतीनं. आणि आता त्यामध्ये जो वाटण आहे आपलं ते टाकलं आणि थोडीशी कोथिंबीर पण परतायला टाकलेली आहे. आणि आता चांगला मसाला परतून घेणार आहे मी ह्या पद्धतीनं. आणि तुम्हाला तर माहिती आहे मसाला परतला तर भाजी छान लागते. आणि बघा किती मस्त तरी आलेली आहे. आणि आता मसाला परतला आहे. आता त्यामध्ये आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही टाका. आम्हाला थोडीशी तिखट भाजी आवडते म्हणून मी थोडीशी 2 चमचे 3 चमचे लाल मिरची पावडर टाकते. आणि हळद टाकली हळदीमुळे तरी येते भाजीला कलर येतो. आणि थोडंसं चवीनुसार गरम मसाला टाकला आहे हे बघा. आणि आता पुन्हा मस्तपैकी मिक्स करून घेते, कालवून घेते. आणि मग पुन्हा त्याचा कलर बघा खूप छान असा येतो भाजीला. मसाल्यामुळे भाजीला खूप असा अजून मस्त छान कलर येतो. तर हे बघा ह्या पद्धतीनं केलेला आहे, कालवून घेतलं आहे मी मसाला. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर पाणी पण जास्त टाकायचं नाही आहे.
एक तांब्या पाणी भरपूर होतं, कारण माशाला जास्त शिजवायचं नसतं. थोडीशी 1-2 मिनटं उकळी आली की आपली भाजी तयार होते, कारण ते मासे अगोदरच असं फ्राय करून जास्त शिजायची गरजच नसते त्यांना, त्यामुळं. आणि आता हे बघा एवढंच पाणी घेतलेलं आहे मी, एक तांब्याला पण थोडंसं कमी घेतलेलं आहे. आणि वरून कोथिंबीर टाकली आणि मस्त आदनाला उकळी येऊ देणार. आणि हे बघा हे मस्त फ्राय केलेले कुरकुरीत मासे दिसत आहे. आणि बघा भाजीला किती मस्त तरी आलेली आहे आपली. आणि कडानी बघा तुम्ही रस्सा थोडासा 2-3 मिनटं मी शिजवून घेतलेला आहे. रस्सा शिजल्यामुळं काय होतं की सगळा मसाला व्यवस्थित शिजला जातो आणि खायला अजून अप्रतिम लागतो. तर आता मस्त उकळी आलेली आहे आणि आता त्यामध्ये ते फ्राय केलेले मासे मी टाकत आहे ह्या पद्धतीने. आणि सगळे मासे टाकून दिलेले आहे. आणि प्लेटीमध्ये थोडासा माशाचं तेल वगैरे होतं, मसाला होता, तर त्यात पण रस्सा थोडासा घेऊन टाकला आणि तो पुन्हा त्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर सगळे मासे मी टाकले आणि बघा आपली भाजी इतकी सुंदर आणि इतकी मस्त दिसते आणि खायलासुद्धा तेवढीच भारी लागते. तुम्ही हॉटेलमध्ये सुद्धा अशी भाजी लागणार नाही, अशी भाजी झालेली आहे. तर नक्की करून बघा. आणि 2 मिनटं मासे शिजून झालेले आहेत. ह्या बघा कमी गॅसवर शिजत आहे आपले आले आणि माशाचा अर्क पण रश्श्यात उतरण मग. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजची ही भाजी पण कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जे नवीन व्हिडिओ टाकेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाईल. तर बघा मस्तपैकी वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि आता आपली ही भाजी मस्त तयार झाली आहे. आणि आता ह्या भाजीला मी ताटामध्ये सर्व करते.